तर रामकृष्ण मंडळी, आपण आज आहे गाढोदा या गावमा. तर दादांचीच ना आपण विचारूत की कथा जी ते कोणत्या तारीखपासून सुरू होईल दादा?
कथा 16 जानेवारीपासून चालू होईल, 22 जानेवारीपर्यंत, 22 जानेवारी समाप्ती.
ओके. आणि दादा, कथानी जी वेळ ती काय रस?
कथानी वेळ 1 ते 5 म्हणत 4, हां, 1 ते 4.
1 ते 4. तर दादा, हे जो कथा सब हा कितला वर्ष पण आयोजन वीर आपला गाढोदा या गावमा?
आमनं म्हणजे जसं ती अंगवडणी पडी की तिसरं वर्षच आहे जोड जोड म्हणी तर कंप्लीट. आणि जरी कटला बी आडफाटा आयात, व्यत्यय आयात, पण भगवंतानं जी करूनच ती शेवट तीच होस. आणि आता इथला उत्साह कारण पार पडीन ती किती मागला वर्ष जयतींपेक्षा बी चांगलं प्लस होईना सुधारलो.
बरोबर. आणि विशेष म्हणजे दा, ज्या बाहेरतून ज्या भाविक आवसत कथा ऐका ना, तिसासाठी जेवण आणि रावानी सुद्धा आपला या व्यवस्था कशा कसं नियोजन आहे तिनू?
नियोजन आपलं आहे जे पांडुदादा तिसनं घरपा डायरेक्ट एक जनकडून एकच बाईकडून सर्व आमंत्रण सतीसनं.
बरोबर.
आणि रवान मग बाकी नऊ इकडे पूर्ण आमर परिसरमा ज्या खाली घरात दिस त्यांना रवान सोयचं.
हां,
आणि आमनं स्वतः वैयक्तिक नातेवाईकच ना बराच फोन आण लाग्यात, काही पै चालू होई, काय चालू होई.
असो. बरोबर.
आणि उत्साह उत्साह तिसनं भरपूर आवणार असं बी.
म्हणजे या पूर्ण पंचक्रोशीमा कथा दरम्यान एक दिवाळू सारखं म्हणजे सण रस एकदम घवघव वाटतो असेल रातनं.
हो, शेती सोडीस ना आम्ही आता कंप्लीट संध्याकाळना बी रोज 2 तास यान विजिट द्यायचं आम्ही. आणि आता तर आता उद्या दिवस तीस परवानगी लिहिलीस मी आणि बस 7 दिवस यानच मग.
बाबा, तुमनं कसं वाटे री कथा?
एकदम मस्त वाटत, एकदम चांगलं.
काय म्हणणं तुम्हारो? चांगलू.
हो.
तुम्ही मागल्या वर्षी ऐकितो का कथा?
हो, रोज.
महाराज तिसू नाव काय होतो?
इंद्रदेवजी महाराज.
असो का? या टेमनं पण गौरव आनंद होतो तुमना.
हो, एकदम.